नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला लसावी मसावीवरचा हा दुसरा व्हिडिओ. बघा, काल आपण बेसिक माहिती शिकलो होतो, त्यामध्ये तुम्हाला लसावी मसावी काढायला शिकवलं होतं. आज यामध्ये आपल्याला काही शाब्दिक उदाहरणे ते शिकायचे आहेत. ठीक आहे, तर बघा आजचा आपलं हे पहिलं गणित आहे. दोन बेल अनुक्रमे 8 व 12 मिनिटांनी वाजतात. सुरुवातीला 9 वाजता दोन्ही बेल एकत्र वाजल्या होत्या, तर नंतर किती वाजता दोन्ही बेल एकत्र वाजतील? बघा, दोन बेल आहेत, ठीक आहे, एक 8 मिनिटांनी आणि एक 12 मिनिटांनी वाजते. काय झालं, सुरुवातीला त्या 9 वाजता दोन्ही बेल एकत्र वाजल्या, तर पुन्हा त्या बेल दोन्ही बेल एकत्र कधी वाजतील? ठीक आहे, आता लक्ष द्या. आता दोन बेल आहेत बघा, ठीक आहे, आता लक्ष द्या, 8 मिनिट आणि 12 मिनिट. ठीक आहे, आता तुम्हाला मी इथे एक आकृती काढून दाखवतो, लक्ष द्या. ठीक आहे, बघा ही अशी एक बेल असते. ठीक आहे, बघा ही एक बेल आहे समजायचं आणि ही एक बेल आहे अशी. ठीक आहे, ह्या दोन बेल काय होतात, ही एक 8 मिनिटांनी आणि ही 12 मिनिटांनी. बघा काय होते, एक 8 मिनिटांनी आणि एक 12 मिनिटांनी ह्या वाजतात. पण इथं त्यांनी सांगितलं की 9 वाजता ह्या दोन्ही बेल एकत्र वाजल्या, बरोबर आहे. त्या दोन्ही बेल काय झाले, 9 वाजता एकत्र वाजल्या, तर नंतर पुन्हा त्या बेल किती वाजता वाजतील असं त्यांनी विचारलं. आता आपल्याला काय विचारलं, नंतर दोन्ही एकत्र, एकत्र हा शब्द आला, बघा लक्षात ठेवा, दोन्ही एकत्र याचा अर्थ असा असतो की त्या दोघांचा लसावी काढायचा. ठीक आहे, मसावी नाही लसावी. ठीक आहे, कारण इथं काय विचारलं, दोन्ही बेल एकत्र म्हणजे 8 आणि 12, 8 आणि 12चा आपल्याला काय करावं लागेल, लसावी. ठीक आहे, काय करायचा, लसावी. आता हे लिहिले मी लसावी म्हणजे इथं 8 आहेत, इथं 12 आहेत, त्याला 4 ने भाग जातो, 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12. आपल्याला मसावी काढायचा का नाही, आपल्याला काय काढायचा, लसावी. बघा लसावी काढण्यासाठी सर्वाचा गुणाकार, आपल्या मसावी 4 आला, मसावी बघा हे लिहिला मी मसावी, मसावी 4 आणि लसावी, आता लसावी बघा किती, 4 दोन्ही 8 आणि 8 त्रिक 24, बघा किती आला 24. परंतु इथं आपल्याला मसावी काढायचा नाही, म्हणून मसावी काही घेणं देणं नाही. फक्त इथे लक्षात ठेवायचं, अशा गणितामध्ये कधी पण काय विचारलं बघा, दोन्ही बेल एकत्र कधी वाजतील, जर एकत्र विचारलं तर काय, कधी पण कोणत्याही गणितामध्ये एकत्र हा शब्द आला तर काय करायचं, लसावी काढायचा. ठीक आहे, कधी पण विचारलं लहानात लहान म्हणजे लसावी काढायचा, एखाद्या शब्दाला मोठ्यात मोठा तर मग मसावी. परंतु इथं काय विचारलं, एकत्र कधी वाजतील, म्हणून आपण काय केलं, 8 आणि 12 याचा लसावी काढला.
मसावी पण काढला. परंतु आता झालं काय की त्या दोन्ही बेल एकत्र 9 वाजता वाजल्या होत्या. कधी वाजल्या होत्या? 9 वाजता. आणि इथं जो वेळ आहे ते मिनिटामध्ये दिलेला आहे. कशामध्ये दिलेला आहे? मिनिटामध्ये. म्हणजे आपला जो लसावी आहे तो पण मिनिटामध्ये येईल. ठीक आहे, कशामध्ये येईल? मिनिटामध्ये. आता काय सांगितलं? 9 वाजता त्या बेल वाजल्या होत्या. बघा हे 9, आता हे 9 वाजता त्या दोन्ही बेल एकत्र वाजल्या होत्या. पुन्हा कधी वाजतील? तर बघा आपला इथं किती लसावी आला तर 24. म्हणजे याचा अर्थ काय की 9 वाजून 24 मिनिटे, 9 वाजून 24 मिनिटानं त्या दोन्ही बेल एकत्र वाजतील. ठीक आहे, बघा किती उत्तर आलं? 9 वाजून 24 मिनिटं. आता यानंतर पुन्हा त्या वाजतील, दर 24 मिनिटांना ते एकत्र वाजतील. कशा? बघा आता 24 आहे, पुन्हा 48, अशा ते वाजत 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 पुन्हा ते वाजणार आहे. तर ठीक आहे, ठीक आहे. बघा गणित क्रमांक दुसरा, 3 बेल अनुक्रमे 12, 15, 20 सेकंदांनी वाजतात. सुरुवातीला 11 वाजता तिन्ही बेल एकत्र वाजल्या होत्या, तर 11 वाजून 20 मिनिटापर्यंत किती वेळा एकत्र वाजतील? ठीक आहे, आता इथं काय दिलं? सेकंद दिले. बघा हे इथं 12 सेकंद, 15 सेकंद आणि 20 सेकंद अशा त्या 3 बेल येतात. आणि त्या 3 बेल येतात ते अनुक्रमे एक 12 सेकंदांना वाजते, एक 15 सेकंदांना आणि एक 20 सेकंदांना वाजते. तर 11 वाजून 20 मिनिटे पर्यंत ह्या बेल किती वेळा वाजतील असं त्यांनी विचारलं. याआधी आपल्याला काय दिलं होतं? ठीक आहे, असंच गणित आहे, पण इथं सांगितलं की 11 वाजता त्या तिन्ही बेल एकत्र वाजल्या होत्या, बरोबर आहे. ठीक आहे, बस तसंच करायचं. इथे लिहिले 12, बघा एकत्र शब्द आला की लसावी, हे 15 आणि 20. आता आपण लसावी काढायला बघा 12, 15 आणि 20. ठीक आहे, याचा लसावी काढायचा. याला ज्या संख्येने भाग जाते त्या संख्येने भाग द्या. बघा 2 ने या दोघाला जातो, याला जातो का? नाही. 3 ने या दोन संख्येला भाग जातो, या संख्येला भाग जातो का? नाही. इथं आपल्याला मसावी नाही, आपल्याला लसावी काढायचा आहे. ठीक आहे, आता समजा आपल्याला इथे 2 न भाग जातो म्हणून 2 न दिला मी, बे सकम 12, हा 15 दशाल तसा आणि बेद आहे 20. ठीक आहे, आता इथं बघा कशाने भाग जातो, 5 न भाग देतो मी. ठीक आहे, बरं पुन्हा 2 न देऊ. बघा हे 2 न, बे त्रिक 6, हे 15 दशाला तसे आणि बे पंच 10. आता बघा इथं 5 आहेत, इथं 15 आहेत, म्हणजे याला 5 न भाग जातो. मी 5 न भाग दिला, हे 3, 5 त्रिक 15 आणि 5 1 5. ठीक आहे, आता याचा आपण लसावी काढायचा, सगळ्याचा गुणाकार. ठीक आहे, आता मसावी, मसावी आता 2 4 5 याचा गुणाकार येणार नाही, कारण की या 2 न फक्त या 2 संख्येला भाग दिला, या 2 न फक्त या 2 संख्येला भाग दिला. जर या 3 संख्यापैकी एकाही संख्येला जर भाग नाही गेला तर अशा संख्येचा मसावी इकडच्या संख्येचा गुणाकार नाही, तर एका संख्येनं तीनही संख्येला भाग गेला पाहिजे तर त्याचा मसावी काढता येईल. बघा 12, 15 आणि 20 या तीनही संख्येला एका संख्येने भाग जातो का? तर नाही. मग अशा संख्येचा जो मसावी असतो तो किती असतो? 1 असतो. ठीक आहे, त्यानंतर बघा या सगळ्याचा गुणाकार करायचा. बघा बे दोन्ही 4, 4 पंच 20, 20 त्रिक 60, 60 त्रिक 180. बघा किती आला?
180. ठीक आहे, आपला लसावी आला बघा, लसावी पहा. आता इथं 3 आहेत, इथे 3 आहेत, पुन्हा 3 भाग द्या, 3 1 3, 3 1 3 आणि 1 दशाला तशी. ठीक आहे, आता या सगळ्याचा गुणाकार करा. बेदुनी 4, 4 पंचे 20, 20 त्रिक 60. आपला लसावी आला बघा, हे लसावी, लसावी किती आला? 60. आता हे आपला वेळ आहे कशामध्ये दिला? सेकंदामध्ये, म्हणजे आपला लसावी कशामध्ये आला? हे सेकंदामध्ये. ठीक आहे, आपल्याला विचारलं काय, त्या बेल 11 वाजता एकदा वाजल्या होत्या बघा, 11 वाजता एक वेळा वाजल्या होत्या. ठीक आहे, एक वेळा. आपल्याला काय विचारलं? 11 वाजून 20 मिनिट. ठीक आहे, म्हणजे 11 वाजून 20 मिनिटापर्यंत त्या किती वेळा, म्हणजे असं 1 2 3 4, ठीक आहे, अशा कुठपर्यंत तर 20 वेळा. लक्ष द्या, 20 वेळा. ठीक आहे, म्हणजे 20 पर्यंत ते किती वेळा वाजतील. ठीक आहे, आता आपल्याला लसावी किती दिला मित्रांनो? 60. त्या बेल वाजल्या होत्या किती वाजता? 11 वाजता. आपल्याला विचारलं किती? 11 वाजून 20 मिनिट, म्हणजे 11च्या नंतर वेळ किती झाली? तर 20 मिनिट. किती झाली? 20 मिनिट. बघा 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट, एका मिनिटाला एक वेळा, बरोबर आहे. इथे किती मिनिटं झाले? 20 मिनिट. म्हणजे या 11 पासून तर 20 पर्यंत किती वेळा वाजतील? 20 वेळा. किती वेळा? 20 वेळा. परंतु इथं काय विचारलं, एकत्र किती वेळा वाजतील? बघा 11 वाजून 20 मिनिटापर्यंत 20 वेळा म्हटलं तर हे 20 आणि हे 1, एकूण 20 अधिक 1 बरोबर 21 वेळा. ठीक आहे, किती वेळा? तर 21 वेळा. त्या काय होतील, त्या ज्या बेल आहेत, ठीक आहे, 12, 15 आणि 20 सेकंदांनी ह्या तीन सर्व एकत्र 11 वाजून 20 मिनिटापर्यंत एकत्र किती वेळा वाजतील? तर 20 वेळा. असेच गणित आपल्याला पेपरला येऊ शकतात, एकदम छोटे छोटे असतात. आता हे लसावीचे आहेत, त्यामध्ये काही मसावीचे पण आहेत. ठीक आहे, आपण मसावीचे पण घेऊया. ठीक आहे, चला बघा प्रश्न क्रमांक तिसरा आपला, 3 सिग्नल अनुक्रमे 45, 90 आणि 120 सेकंदांनी लागतात आणि लगेच बंद होतात. सुरुवातीला सकाळी 9 वाजता लागले असतील तर त्यानंतर ते एकत्र कधी लागतील असं विचारलेलं. बघा काय आहे की एका रस्त्यावर सिग्नल आहे तर ते 3 सिग्नल लागतात बंद होतात, लागतात बंद होतात, लागतात बंद होतात, असा याचा टायमिंग दिलेला आहे. पण त्यांचा जो टायमिंग आहे एक 45, 90 आणि 120 सेकंदामध्ये टाइम दिलेला आहे. आणि आपल्याला काय विचारलं, त्यांनी सांगितलं 9 वाजता ते एकदा लागले आणि बंद झाले. पुन्हा त्यांनी विचारलं की त्यानंतर ती एकत्र तिन्ही सिग्नल कधी लागतील, बरोबर आहे. तर 9 वाजता ते तिन्ही सिग्नल एक वेळेस लागले होते. आता पुन्हा त्यांनी विचारलं एकत्र पुन्हा कधी, 9च्या नंतर. ठीक आहे, आता हे लिहिले मी 45, बघा 90 आणि 120 एकत्र हा शब्द आला की लसावी करायचा. ठीक आहे, बघा मी लिहिले 90, आता याचा 5 न भाग जातो, यालाही 5 न भाग जातो, यालाही 5 न भाग जातो, कारण इथे एकक स्थानी 5 0 असल्यामुळे. ठीक आहे, आता हे 5 न भाग द्या, 5 9 45. ठीक आहे, 5 1 5, 5 8 40, 5 दोन्ही आणि 5 चोक 20. ठीक आहे, आता बघा 9 18 आणि 24, 3 न भाग जातो, 3 न भाग द्या, 3 3 त्रिक 9, 3 सख 18, 3 8 24. आता लक्ष द्या बघा, आतापर्यंत आपण काय केलं, तिन्ही संख्येला भाग दिला, 5 नाही गेला, 3 नाही दिला. ठीक आहे, आता या संख्येला याला 3 न भाग जातो, याला 3 न भाग जात नाही, भाग द्या. जोपर्यंत कमीत कमी 2 संख्येला भाग जातो तोपर्यंत भाग देत राहा. 3 1 3, 3 दोन्ही 3 दोन्ही 6 आणि हे 8 दशाला असे. ठीक आहे, आता पुन्हा 2 2 न भाग जातो, 8 ला आणि 2 ला, मी पुन्हा 2 न भाग दिला, हे 1 बे 1 बे आणि बे चोक 8. ठीक आहे, आता जर आपल्याला मसावी विचारला असेल तर मसावी बघा, आता या 3 या 2 संख्येला भाग दिला, या 8 ला भाग दिला का नाही, म्हणून याचा गुणाकार मसावी नसतो, फक्त या 2 संख्याचा गुणाकार. ठीक आहे, फक्त या 2 संख्येचा, कारण या 5 न तिन्ही संख्येला भाग गेला आणि 3 न सुद्धा या तिन्ही संख्येला भाग गेला, म्हणजे या दोघांचाच गुणाकार म्हणजेच आपला मसावी आला. परंतु आपल्याला इथं मसावीचं काम नाहीये, लसावी करायचं आहे. लसावी करण्यासाठी काय करावं लागेल, या सर्वांचा गुणाकार. ठीक आहे, बघा आता मी गुणाकार करतो, लक्ष द्या. आता हे 5, ठीक आहे, आता लक्ष द्या मी गुणाकार कसा करतो. आता या संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तर गुणाकार करायला सोपा जातो, म्हणून मी काय केलं, 5 दुनी 10, बघा 5 दुनी 10, 10 त्रिक 30, 30 त्रिक 90 आणि 90 चोक म्हणजे 9 चोक 36, तर 360. ठीक आहे, किती आला 360 लसावी. बघा आपला लसावी किती आला 360. आता इथं असं का केलं, कारण आपल्याला माहित आहे जर संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तर आपण गुणाकार लवकर करू शकतो, म्हणून मी काय केलं, 5 दुनी 10, 10 त्रिक 30, 30 त्रिक 90 आणि 90 गुणिला 4 म्हणजे 9 चौक 36 वर 1 0 आला 360. आता हे जे 360 आहे हे काय आहे, सेकंद आहे, बरोबर. ठीक आहे, काय सेकंद. आणि आपल्याला इथे विचारलं बघा 9 वाजून किती, बघा त्यानंतर ते कधी वाजतील, तर 9 वाजून 360 सेकंदांनी. परंतु आपण असं लिहू शकतो का नाही, कारण याला मध्ये मिनिटामध्ये याला कन्वर्ट करायचं. आता याला मिनिटामध्ये करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बघा हे 360 सेकंद याला मिनिटामध्ये करत असाल त्याला 60 न भागायचं, कारण आपल्याला माहिती आहे 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट, तर 360 सेकंद म्हणजे किती मिनिट. याला जर भागलं हे 0 हे 0, 6 6 36. आता आपला जो लसावी आहे आता तो आता किती आला, तर 6 मिनिट. किती आला 6 मिनिट. तर नंतर ते सिग्नल 9 नंतर कधी लागतील, तर 9 वाजून 6 मिनिटांनी. बघा 9 वाजून 6 मिनिटांनी ते सिग्नल एकत्र लागतील.
बघा, हे लिहिले मी 9 वाजून 6 मिनिटांनी ती एकत्र वाजतील. ठीक आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही लसावीवर आधारित गणित करू शकता. आता आपण काही मसावीचे पण गणित बघूया. जसे अशाच प्रकारे जसे इथे 3 सिग्नल अनुक्रमे मग पुन्हा एकत्र कधी वाजतील, तर मसावी म्हणजे काय ते पण मी तुम्हाला सांगतो. यापुढे आपण मसावीचं गणित घेऊया. बघा बघा गणित क्रमांक 4, 51 मीटर, 85 मीटर आणि 119 मीटर लांबी असलेले कापड आहे. त्याचे जास्तीत जास्त समान लांबीचे तुकडे करावयाचे असल्यास प्रत्येक तुकडा किती लांबीचा असेल आणि किती तुकडे तयार होतील. ठीक आहे. बघा, याआधी आपण एकत्र कमीत कमी शिकलो, परंतु इथं जो शब्द आलेला आहे या शब्दावर जास्त भर द्यायचा. बघा, जास्तीत जास्त, बघा याच्या आधी एकत्र, कमीत कमी आणि जास्तीत जास्त. अशा गणितामध्ये जास्तीत जास्त आला याचा अर्थ मसावी काढायचा. काय करायचा? मसावी. एकत्र विचारलं का? नाही. आपल्याला विचारलं जास्तीत जास्त समान लांबीचे किती तुकडे होतील, म्हणजे सर्व जे 51 मीटरचं कापड आहे, 85 मीटरचं कापड आहे आणि 119 मीटरचं कापड आहे, याचे समान तुकडे किती होतील, ठीक आहे, असे विचारलं. आणि जास्तीत जास्त लांबीचे, जास्तीत जास्त लांबीचे याचा अर्थ मसावी. म्हणजे मसावी काय तर की प्रत्येक संख्येला त्या संख्येने भाग गेला पाहिजे. ठीक आहे, आपण मसावी पण शिकलो याआधी. ठीक आहे, आता आपण सुरू करू. बघा, हे लिहिले मी 51, 85 आणि इथं 119. ठीक आहे, आता लक्ष द्या. आता इथं या संख्येला, या तीनही संख्येला एकाच संख्येने भाग जातो 17ने. ठीक आहे, बघा आता 17चा पाढा पाठ नसेल तर पाढे पाठ करा. 17 त्रिक 51, 17 5 85 आणि 17 साती 119. तर आपला इथं जो मसावी आलेला आहे बघा, मसावी, हा मसावी जो आपला मसावी आलेला आहे हा 17 आलेला आहे. म्हणजे या जागी काय येतं की 51, 85 आणि 119 हे जे एवढ्या मीटरचे जे कापड आहेत, जसं की 51 मीटरचं, 85 मीटरचं आणि 119 मीटरचं, त्याचे जे प्रत्येक तुकडा आहे हा तुकडा किती मीटरचा होईल? 17 मीटर, 17 मीटर, 17 मीटर. बघा किती किती मीटरचा होईल, प्रत्येकाचा 17 17 मीटरचा होईल. आणि पूर्ण काय विचारलं तर किती तुकडे होतील, तर बघा जे 17 17 मीटरचे आहेत तर या 51चे हे 3 तुकडे होतील. बघा किती तुकडे होतील, 3 तुकडे. ठीक आहे, त्यानंतर हेच हे 17 17 मीटरचे या 85 किती तुकडे होतील, 5 तुकडे. आणि त्यानंतर या 119 मीटर कापडाचे 17 17 17 असे मीटरनं किती होतील, एकूण 7 तुकडे. तर आपल्याला विचारलं एकूण किती तुकडे होतील. ठीक आहे, तर मग आपल्याला काय करायचं, हे 3 अधिक 5 अधिक 7 बरोबर 7 आणि 3 10, 10 आणि 5 15, एकूण 15 तुकडे होतील. बघा किती तुकडे होतील, 15 तुकडे. आणि प्रत्येक तुकड्याची लांबी किती राहील तर 17 मीटर. ठीक आहे, बघा हे एक मसावीवर आधारित गणित सांगितलं मी तुम्हाला. या अशा प्रकारे गणित पेपरला येऊ शकतात. ठीक आहे, जसं लसावीचे सांगितलं, मसावी सांगितलं, आता यापुढे थोडंसं सूत्र वापरून गणित करायचे आहेत, ते पण आपण आता गणित घेऊया.